Sardar Patel Mahavidyalaya Chandrapur आणि विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी होत असलेल्या सोहळ्याच्या निमित्तानं अध्यक्ष म्हणून लाभलेले या महाविद्यालय प्राचार्य आदरणीय डॉक्टर कातकर सर, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आदरणीय श्रीनिवास खांदेवाले सर, आदरणीय विजय जावंधिया सर, या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय माधव शेट्टीवार सर, आमचे मित्र विदर्भ अर्थशास्त्र परिषद अध्यक्ष आदरणीय डॉक्टर करमसिंग राजपूत सर, यांनी सुंदर असा सोहळा आयोजित केला त्या आमच्या मॅडम कुतमोरा मॅडम, विविध महाविद्यालयातून आलेले सर्व सन्माननीय प्राध्यापक, या महाविद्यालयाचे सर्व सन्माननीय प्राध्यापक, उपस्थित सर्व विद्यार्थी आणि सर्व सर्व मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, फार सुंदर असा सोहळा आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो आणि प्राध्यापक मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे आणि आताच सांगितल्याप्रमाणे सुप्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर खांदेवाले सर आणि जावंधिया सर या विषयावर मार्गदर्शन करणार आहे आणि त्यामुळे मला काही फारशी बोलायची आवश्यकता नाही, परंतु या ठिकाणी माझा जो सन्मान केला त्याबद्दल आयोजकांचं मनापासून पुन्हा कौतुक आणि अभिनंदन, धन्यवाद देतो. मित्रांनो, कुठल्या ना कुठल्या निमित्तानं आमचा विद्यार्थी वर्ग, आमचा प्राध्यापक वर्ग, समाजाचा विशिष्ट गट सक्रिय राहील आणि त्याचे फायदे आपल्याला आणि समाजाला मिळतील या अपेक्षेने उपक्रम असतात. विषय फार सुंदर असा आयोजित केलेला आहे. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, परंतु जे असंघटित जनता आहे सत्याहत्तर टक्के ऐंशी टक्के या लोकांचे प्रचंड हाल आहे. साधं अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या सर्वसामान्य गरजा पूर्ण करण्यासाठी जीवाचा आटापिटा करावा लागतो. इतकं करूनही गरजा पूर्ण होत नाही. आणि म्हणून अशा सुंदर अशा विषयावर या ठिकाणी सुरू सुंदर अशी परिसंवाद आयोजित केला, त्यामुळे आयोजकाचं मनापासून पुन्हा कौतुक अभिनंदन करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मान्य डॉक्टर हुद्दा सरांचा परिचय करून देतील प्रगती अडबुडवाड मॅम.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष विदर्भ अर्थशास्त्र परिषद डॉक्टर एच ए हुद्दा यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. Thirty six years service in Government College Nagpur इथे ते कार्यरत आहे. Three students completed P H D under my supervision. Executive chairpersons of the Vidarbha Arthashastra Parishad. One national level project submitted to N U E P A Delhi. यांना मी विनंती करते की आजचा विषय आहे त्याच्यावर त्यांनी बोलावं. धन्यवाद सर.
सन्माननीय व्यासपीठ, आजचे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ अर्थतज्ञ व माझे गुरुवर्य डॉक्टर एस व्ही खांदेवाले, ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ व कृषीवर सातत्याने बोलणारे डॉक्टर विजय जावंधिया, या परिषदेचे अध्यक्ष माझे मित्र करमसिंग राजपूत, या महाविद्यालयाचे प्राचार्य आज आता उपस्थित नाही इथे काटकर सर, आमच्या मॅडम कोतनूरवार व माधव शेट्टीवार, बाहेरून आलेले प्राध्यापकवृंद आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी. विदर्भ अर्थशास्त्र परिषद व Sardar Patel Mahavidyalaya यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. परिषदेचं महत्त्व काय आहे, परिषद कशासाठी असावी किंवा परिषदने काय करावं, जे ज्ञान, जो विषय, ज्या विषयामध्ये होणारे बदल, विषयाची पार्श्वभूमी, पुस्तक कधीतरी कुठेतरी लिहिलेलं असते आणि त्या दहा वर्षाच्या काळात सिलेबसमध्ये असते, पण त्या दहा वर्षामध्ये जे होणारे बदल आहेत ते बदल कदाचित त्या पुस्तकामध्ये येत नाही. तर ते झालेले बदल आहे ते बदल विद्यार्थ्यापर्यंत पोहोचविण्याकरिता कुठले तरी एक माध्यम असावं. केमिस्ट्रीमध्ये म्हणतात ना सर, कॅटॅलिक एजंट कुठेतरी असावा, तसं एक कॅटॅलिक एजंट म्हणून परिषद काम करते. प्राध्यापक लोक रिसर्च पेपर वाचतात, विषय ठरवले जातात. प्रतिवर्ष या परिषदेद्वारे परिषद अशा प्रकारचं आयोजन करते कुठल्या तरी कॉलेजमध्ये आणि त्या ठिकाणी सर्व प्राध्यापक त्या त्या विषयाचे, आमचा अर्थशास्त्र विषय आहे तर अर्थशास्त्राचे प्राध्यापक येतात आणि तिथे नवीन जे काही घडामोडी होतात त्या घडामोडीची मांडणी त्या विषयाद्वारे केली जाते आणि त्यांच्याद्वारे मग ती तुमच्यापर्यंत पोहोचविली जाते. असा हा परिषदेचा उपक्रम आहे. ही परिषद भारतातली सर्वात प्रथम परिषद आहे. हिची पहिली स्थापना विदर्भात झाली. काही कालावधीमध्ये याला थोडा ब्रेक लागला होता, पण एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये खांदेवाले सरांच्या नेतृत्वाखाली, मला असं वाटतं सर की आपण याच महाविद्यालयात सुरू केली ती, हा हे स्थळ होतं एस पीमध्येच आम्ही ही परिषद पुन्हा सुरू केली. मी त्यावेळेस खूप ज्युनियर होतो, हे सर्व लोक त्यावेळेस दिग्गज लोक होते, पण मी त्याचा एक पार्ट होतो. मला असं वाटतं की एस पीमध्येच ती सुरू झाली पुन्हा आणि त्याच्यानंतर मात्र त्याच्यात खंड पडला नाही, कारण करमसिंग राजपूत सारखे दिग्गज नेते या परिषदेला लाभलेले आहे, म्हणून ते काही खंड पडणार नाही. काकडे सर आहे, नवीन रक्त आहे, जोश आहे, उत्साह आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय की सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी बरेच विषय हातभार लावतात.
जसं की कोरोनावरती इंजेक्शन नव्हतं, गोळ्या नव्हत्या, त्यावेळेस केमिस्ट्रीने कुठेतरी हातभार लावला, फिजिक्सने हातभार लावला, त्याच्यानंतर फार्मसीने हातभार लावला. परंतु सायन्सचा जेव्हा आपण विचार करतो, सायन्सने माणसाला एवढं प्रगल्भ बनवलं आहे की सायन्सने माणसाचं जीवन उन्नत केलेलं आहे. परंतु आपण जेव्हा बघतो की एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारतात हे आर्थिक संकट आलं, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये एशिया संकट आलं, त्याच्यानंतर दोन हजार सात आठमध्ये जागतिक संकट आलं, अमेरिका पूर्णपणे डुबून गेली. त्याच्यानंतर पुन्हा सतरा अठरामध्ये बघतोय आपण प्रश्न निर्माण झाले. आता बावीस तेवीसचे प्रश्न तर त्याच्याही पेक्षा भयानक आहे, याचं उत्तर सायन्सपाशी नाही. सायन्सपाशी इक्वेशन नाही की two H two plus O two is equal to two H two O असं करणार नाही. हे प्रश्न सायन्स सोडवणार नाही, हे प्रश्न समाज सोडवेल. आणि त्या समाजाचा आधारबिंदू मधला एक जो विषय आहे तो आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचीच रेमेडी किंवा अर्थशास्त्राचीच गोळी याला लागू पडतं, बाकी कोणत्याच गोळ्या याला लागू पडत नाही, कोणत्याच फार्मसीने तयार केलेला लागू होत नाही. म्हणून अर्थशास्त्र हा विषय, असं मी म्हणणार नाही की बाकीचे विषय हे अर्थशास्त्रापेक्षा कम्पॅरेटिव्हली वेगळे आहेत, ते देखील तेवढेच विकसित आहे, तेच देखील तेवढेच उन्नत आहे. परंतु अर्थशास्त्र विषय हा रोज माणूस जेव्हा आपल्या बेडवरनं उठतो ना तेव्हापासून सुरू होतो. ब्रशवर तुम्ही जेव्हा पेस्ट टाकता तेव्हा अर्थशास्त्र सुरू होते. आणि आपण विचार करतो की ही माझी पेस्ट आणि हा माझा ब्रश. डेंटिस्टनी सांगितलं की ब्रश तीन महिन्याच्या वर वापरू नका आणि पेस्टमध्ये कुटुंब लिहिते की हा पेस्ट एक महिना मला चालला पाहिजे. एक महिन्यापर्यंत चालला तर माझे पंधरा रुपये बजेटमध्ये मी जे आखलेले आहे ते खर्च होतील. आणि तो जर पंधराच दिवसात खतम झाला, लहान मुलांनी जास्त वापरला, तर मला माझ्या खिशातून पंधरा रुपये पुन्हा एक्स्ट्रा द्यावे लागेल. That is economics. सोपे आणि सरळ भाषेत अर्थशास्त्र हा विषय सर्वव्यापी आहे. सर्व विषयाचा अंतर्भाव अर्थशास्त्र करतो. केमिस्ट्रीचा अंतर्भाव देखील अर्थशास्त्र, अर्थशास्त्र सायन्सचा देखील अभ्यास करतं. जेव्हा आपण बघ बघितलं की चंद्रावरती आपलं यान गेलं तेव्हा आपण म्हटलं की एक किलोमीटरला सोळा रुपये लागले. म्हणजे काय, एक किलोमीटर डिस्टन्स तुम्ही जे कापलं ते सोळा रुपयामध्ये गेलं. म्हणजे आमचा वेळ एका किलोमीटरला सोळा रुपये आहे. म्हणजे आमची कॉस्ट, ऑप्टिमम कॉस्ट ही सोळा रुपये हे अर्थशास्त्र सांगतं. म्हणजे सायन्स असो की सोशल सायन्स असो, त्या सगळ्याचा अभ्यास अर्थशास्त्र करते. म्हणजे अर्थशास्त्राशिवाय जगणं नाही का, असा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो. डायरेक्टर समोर असो, प्रोड्युसर समोर असो, त्याच्यासमोर प्रश्न असतो की मोठ्या एक्सपेंडिचरची फिल्म बनवायची की शॉर्टकट एक्सपेंडिचरची फिल्म बनवायची, बरोबर आहे. तर हे सगळे एक्सपेंडिचर असो, कॉस्ट असो, माणसाचं जीवन याच्यातून बाहेर काढण्यासाठी, म्हणजे आहेच त्या स्थितीतून बाहेर काढण्यासाठी, उन्नत करण्यासाठी अर्थशास्त्र नेहमी प्रयत्न करतो. आजचा जो विषय या ठिकाणी ठेवलेला आहे तो विषय प्रामुख्याने कृषीवरचा विषय आहे, अतिशय चांगला विषय आहे.
दिग्गज लोक या ठिकाणी बोलणार आहेत. मी फक्त दोन तीन मिनिटं घेईन. कृषी हा असा एक व्यवसाय आहे मित्रांनो, त्या व्यवसायाला ना किल्ली आहे, ना कुलूप आहे, ना छत आहे, ते ओपन आहे. बिना किल्ली कुलपाचं आणि छताचं दुकान जर कोणतं असेल तर ते आहे कृषी. मग ज्या ज्या ठिकाणी हे तिन्ही गोष्टी नाही त्या ठिकाणचा वारसदार कोण, त्या ठिकाणचा मालक कोण, त्या ठिकाणचं निर्माण झालेल्या प्रोडक्शनचं सांभाळणारा कोण, त्याचं संरक्षण करणारा कोण, त्याच्यामधून जे उत्पादन निर्माण होतं ते उत्पादन, त्याचं वितरण बाजारपेठेमध्ये पर्यंत होईपर्यंत शेतकरी आणि शेतकऱ्याकडे असलेले संसाधनं, त्याची पर्याप्तता, त्याची विल्हेवाट, त्याचं वितरण, उत्पादनाचं वितरण कशा पद्धतीने होते तुम्ही बघता. म्हणून तुम्ही बघता सेकंडरी सेक्टरमध्ये एखादा उद्योग असेल ए बी सी, त्याची मार्च महिन्यात बॅलन्स शीट येते की इतका इतका खर्च झाला, इतका इतका नफा झाला, शेअर होल्डरला आम्ही इतके इतके पैसे वाटले. नॉर्थचा कास्तकार असेल, पंजाबचा असेल, हरियाणाचा असेल, गुजरातचा असेल, पण एखाद्या शेतकऱ्यांनी मित्रांनो तुम्हाला आठवते का त्यांनी बॅलन्स शीट दाखवली आहे लोकसत्तामध्ये? ही माझी बॅलन्स शीट आहे. गंभीर विषय आहे, कारण त्याचं दुकान बिना किल्ली कुलपाचं आहे. यांची सगळ्याची दुकानं किल्ली कुलपांची आहे. असा हा विषय आहे. आणि कृषी विषय हा अत्यंत याच्यासाठी महत्त्वाचा आहे की याच्यानंतरचे जे दोन आपले विषय असतात, ज्याला आपण सेकंडरी सेक्टर, दुय्यम क्षेत्र किंवा तृतीय क्षेत्र असं म्हणतो, हे कृषी आधारित आहे. पण ज्या आधारावरती दुसरे क्षेत्र आहे ते या आधारित उद्योगापेक्षा कितीतरी श्रीमंत आहे. सर्व्हिस सेक्टर हे इतकं श्रीमंत आहे की तिथे काम करणाऱ्या माणसाला I T क्षेत्रामध्ये दीड लाख रुपये पगार आहे आणि शेती क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला तो शेतकरी म्हणतो की पंचवीस रुपये किंवा पन्नास रुपये, मी त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही. अलीकडच्या काळात पाचशे रुपये झाले असेल. पाचशे रुपयात काय होते मित्रांनो? तो आपल्या पोराची ऍडमिशन तरी करू शकतो का? भारतीय शेतीच्या संदर्भामध्ये आपण राज्यनिहाय जर अभ्यास केला तर काही राज्य समोर गेलेली आहे, काही राज्य मागे आहे, काही राज्यांनी सुधारावं असं वाटतं. मागच्या मला असं म्हणजे कॉन्फरन्समध्ये पण मी राजपूत सरांना म्हटलं, असीम गोयलने एक रिपोर्ट प्रोड्यूस केला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला. पंजाबचे किंवा हरियाणाचे काही गुजरातचे असेही काही कास्तकार आहे की ज्याचे उत्पन्न दहा लाख रुपयाचं वर आहे, तर त्याच्यापासून इन्कम टॅक्स का घेऊ नये?
असाही प्रश्न निर्माण झाला. म्हणजे शेती व्यवसायाच्या अंतर्गत देखील किती विषमता आहे याचा देखील आम्हाला अभ्यास करावा लागणार. आणि त्याच्यातही विदर्भाचा अभ्यास करत असताना आपल्याला असं दिसते की या अभ्यासामध्ये मूळ स्वरूप शेतीचं कसं बदलविला बदलविल्या जावं, जे हजारो वर्षापासून तेच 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 आपण बघतो आणि प्रतिवर्ष आत्महत्येचा अभ्यास करतो. तर मला असं वाटतं की या सगळ्या प्र-, प्रकरणामध्ये उत्पादनाची जी आपण प्रक्रिया राबवतो किंवा उत्पादनासाठी आपण जे काही बी बियाणे वापरतो किंवा उत्पादन म्हणून कापूस हा एक महत्त्वाचा घटक आहे, त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला डीप असा अभ्यास करावा लागेल. कारण सात जून किंवा पंधरा जून झाला तर शेतकरी डोळे झाकतो आणि ते शेतीचं, शेतीमध्ये पेरायला लागणारा कापूस आणि त्याचं बी घेऊन येतो, त्याच्यावरती असलेली औषधी घेऊन येतो, फवारणी घेऊन येतो, याला काही ऑप्शन आहे का याचा त्याला काहीच भान नाही आणि तो कापसाचं सरळ उत्पादन घेतो. मला असं वाटतंय की याच्यात कुठेतरी बदल झाला पाहिजे. परवाच्या दिवशी मी इकॉनॉमिक टाइम्समध्ये वाचत होतो की हळदीचे भाव, आवकचे सौदे बेचाळीस हजार रुपये क्विंटल झाले, पंचावन्न हजार रुपये क्विंटलला तीळ विकल्या गेली. बारा हजार क्विंटलचा कापसाचं का उत्पादन तुम्ही करता, काय गरज आहे? आपलं माइंडसेट बदलावं लागेल. उत्पादन व्यय येत असेल तरी चालेल, ते दुकान किल्ली कुलपाचं करा, ते दुकान इरिगेशनचं करा, त्या दुकानाला पाणी द्या, त्याच्यासाठी नवीन मार्केटिंग इक्वेशन आहे त्याचा अभ्यास करा. आणि हा अभ्यास करत असताना चौफेर वृत्ती आणि माइंडसेट याच्यामध्ये केलेला बदल जर आपण स्वीकारला तर मला असं वाटते की कृषीचा देखील व्यवसाय हा असा होईल की आपल्याही कास्तकाराचं उत्पन्न दहा लाखाच्या पुढे होईल. आपण मला ऐकलं, दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आयोजकाचे आभार. Thank you very much.